नमस्कार तमाम शेळीपालक बंधू आणि भगिनींनो, परत एकदा नवीन ब्रँड न्यू व्हिडिओमध्ये सर्वांचं स्वागत आहे. मी आपला अजिनाथ पाटील. आपण बघताय शेती आणि शेळीपालन यूट्यूब चॅनल. तर तर तुम्ही थंबनेलवर बघितलंच असेल शेळीपालनाचे फायदा काय आणि त्याचं म्हणजे महत्त्व काय आहे. तर चला बघूया आपण आपल्या या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती बघू शेळीपालनाविषयी थोडीशी. तर व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा, लाईक करा, कमेंट करा आणि आपलं चॅनल सबस्क्राईब पण करा. माहिती आवडल्यास इतरांना शेअर पण करू शकता, जेणेकरून इतरांना त्याचा फायदा होईल आणि ते पण छोटीशी होईना सुरुवात करतील आणि त्यांचं शेळ्यांचं व्यवस्थित नियोजन करतील. तर चला तर व्हिडिओला सुरुवात करू. जास्त मोठा काही होणार नाही व्हिडिओ, पण मग खूप महत्त्वाचा विषय आहे, तर व्हिडिओ संपूर्ण बघा. तर शेळीपालन शेळीपालन म्हटलं की पहिले काय व्हायचं, शेळीपालनाला एवढं महत्त्व दिलं जात नव्हतं. शेळीपालनाला एक खालच्या थराचा किंवा एक म्हणजे त्याला आपण म्हणू शकतो खालच्या दर्जाचा विषय समजत होते शेळीपालन म्हणजे, त्याला कमी लेखलं जायचं शेळीपालनाला पहिले. तर आता तसं नाही आहे शेळीपालन. शेळीपालनात खूप डेव्हलपता आलेली आणि लोकं त्याला व्यवसायाच्या दृष्टिकोनातून बघतायत. लोक पहिले नावं ठेवायची शेळीपालनाला, शेळ्या चारतो वगैरे हे अशा इतर भरपूर गोष्टी बोलायचे लोक शेळीपालनाविषयी. पण आता काय झालं आहे, नोकऱ्या नाही आहे आणि व्यवसायाकडं लोक वळत आहेत. लोकांना आता समजत चालले, लोकांची मानसिकता बदलत चालली आहे. तर शेळीपालनाविषयी, कोणत्या व्यवसायाविषयी, तर लोक आता पैसा कमवा कमवण्यासाठी किंवा आपलं घर खर्च चालवण्यासाठी शेळीपालनाला सुरुवात करताय आणि केलेली आहे. खूप मोठमोठे goat फार्म पण लोकांनी बनवलेले आहेत. कोणी सक्सेस झालं, कोणी त्यात फेल झालं. फेल झाल्याची पण भरपूर कारणं असतात, कारण कारण त्यांनी एकदमच सुरुवात केलेली राहते, शा अति जास्त शेळ्या घेतलेल्या राहतात, त्यामुळं पण त्यांचं नुकसान होतं. कमी शेळ्यात जर गुंतवणूक केली तर कमी शेळ्यांवर आपण जास्त लक्ष देऊ शकतो, जास्त शेळ्यांवर आपण लक्ष देऊ नाही शकत. कारण एकदमच आपण अनुभव न घेता जर शेळीपालन केलं तर त्यात आपण दुर्लक्ष करतो, आपल्याला समजत नाही आजार वगैरे, शेळीला काय झालं नेमकं, शेळी का चारा खात नाही, शेळी का अशी. तर बघा मित्रांनो, शेळीचं आजार वगैरे नस माहीत नसल्यामुळं शेळी शेळीपालन तोट्यात जातं. तर आजकाल शेळीपालनाकडे लोक जास्त का वळलेत, तर त्याची खूप कारणं आहेत. तर काय होतं माहिती आहे का, नोकऱ्या लागत नाही. विशेष म्हणजे आपण तो एक व्हिडिओ बनवलेला आहे सेपरेट तरुणांसाठी, सुवर्णसंधी तो तो व्हिडिओ बघितला नसेल तर सर्वांनी बघा, संपूर्ण बघा आणि कसा वाटला ते पण सांगा. आणि या व्हिडिओमध्ये आपल्याला लोकांची आता मानसिकता बदलत चाललेली आहे. लोक पहिले नावं ठेवायची खूप शेळीपालनाला, शेळ्याचा अर्थ होतो असं असे गुराखी आहे किंवा तो काय कामाचा, असे लोक पहिले शेळीपालनाला नावं ठेवायचे. आणि आता लोक त्याला जोडधंदा म्हणून बघतायत शेळीपालनाला, कारण शेती आता खूप महागाई वाढल्यामुळे आणि शेतीमालाला भाव नसल्यामुळे शेती ही परवडेनाशी झालेली आहे. तर बघा मित्रांनो, शेतीसाठी पण हा उत्तम पर्याय असू शकतो शेळीपालन आणि उत्तम पर्याय आहेच, कारण लोक खूप मोठमोठे श शेळीपालक आहेत, त्यांचे तिकडं जाऊन बघा ते कसे नियोजन करतात. शेळीपालना पालन हा एक शेतीला जोडधंदा म्हणून कसं बघतायत, पैसा पण कमवतायत. कारण शेतीच्या भरोश्यावर आता पूर्णपणे शंभर टक्के शेतीच्या भरोश्यावर राहणं हे कधी पण चुकीचं आहे आता. कारण काय होतं आहे, शेतीमालाला भाव नाही आहे, योग्य भाव नाही, खताचे आणि जे बियाण्याचे खूप भाव वाढलेले आहेत, गगनाला भिडलेत आणि बाकीचे सर्वच भाव वाढले, फक्त शेतीमालाला भाव नसल्यामुळे शेळीपालन हे योग्यच एक ऑप्शन आहे. शेळीपालन शेतीला एक पूरक व्यवसाय म्हणून त्याकडे बघितलंच पाहिजे आता. कारण आता आजकाल कोणी नावं ठेवत नाही आहे शेळीपालनाला, कारण लोक फक्त बोलायला येतात, पोसायला लोक येत नाही. नावं जरी ठेवले तर आपण आपला व्यवसाय निवडावा अशी एक इच्छा आहे आणि एक ते एक करा केलंच पाहिजे शेळीपालनात. तर बघा मित्रांनो, लोकांचा आता विचार न करता आपण आपला छोटासा वि एक व्यवसाय सुरू करा, जेणेकरून आपला फायदा आहे. कारण लोक आपल्याला काही पैसे घरी आणून देत नाही आहे, तर आपल्याला कसा का होईना छोटा मोठा एक व्यवसाय करावाच. लोक आता पहिल्या पहिला जो काळ होता तो गेला आता शेळीपालनाचा, आता हा नवीन काळ आहे. या नवीन काळात शेळीपालन लोक आधुनिक पद्धतीने करतायत. कोणी बंदिस्त करतंय, कोणी फिरस्ती करतंय, कोणी अर्धबंदिस्त शेळीपालन करतंय. फि ज्याच्याकडं टाईम नाही आहे तो बंदिस्त शेळीपालन करतोय, कारण त्यात पण खूप फायदा आहे. जर आपण व्यवस्थित नियोजन करून जर बंदिस्त शेळीपालन केलं, चाऱ्याचं नियोजन वग व्यवस्थित करून, तर बंदिस्त शेळीपालन पण खूप फायद्याचं आहे. आणि ज्याच्याकडं थोडीफार जागा आहे चरायला सोडायला तो अर्धबंदिस्त करू शकतो. आणि ज्याकडं पूर्ण मोकळी जागा आहे त्याला दिवसभर काही काम वगैरे म्हणजे दुसरे जास्त कामं नसतात, त्याने फिरस्ती पण शेळीपालन करू शकतात. आणि शक्यतो आता खूप म्हणजे कामं जास्त झालेत आणि करणारे कमी झालेत, त्यामुळं आता लोक बंदिस्त शेळीपालनाकडे जास्त वळत आहेत. तर आपण पण स्वतः एक सुरुवात करा, बंदिस्त का होईना दोन चार शेळ्यांपासून सुरुवात करा. बंदिस्त करायचं असेल तर बंदिस्त शेळीपालन जे बंदिस्त शेळीपालन आहे तिथूनच आपण शेळ्या घ्याव्यात, कारण त्या बंदी फिरस्ती शेळी बंदिस्त होत नाही, खूप प्रॉब्लेम देते. तर मित्रांनो, तर असं आता लोकांचे गरजेसाठी लोक आता शेळीपालन करतायत. लोक पहिले लोक शेळीपालन नाही म्हणून एक आहे आपल्याला काही काम नाही तर आहे चारा एक्स्ट्रा म्हणून करायचे, पण आता तसं नाही आहे. आता लोक एक व्यवसाय किंवा पैसा कमवण्याचं साधन शेळीपालन म्हणून त्याकडे बघतायत. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करायला पण विसरू नका. तर चला भेटू नंतर पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय बाय, टेक केअर, काळजी घ्या, शेळ्यांची पण काळजी घ्या आणि स्वतःची पण काळजी घ्या. आता उन्हाळा लागलेला आहे तर शेळ्यांची चांगलीच काळजी घ्या. त्यावर पण एक व्हिडिओ बनवणार आहेत उन्हाळ्यात मी कोणती काळजी घ्यावी, तर तो पण नक्की बघा. तोपर्यंत सर्वांना बाय बाय, धन्यवाद. थांबतो इथंच.